आम्ही जो मुद्दा इथं मांडलाय की जे सरकार हजार रुपये फी हे मुला मुलींकडनं स्पर्धा परीक्षेसाठी घेते घेते ते कुठेतरी थांबवावी. मुख्यमंत्री साहेब इथं आहेत, नेहमी नेहमी ते संवेदनशील मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत असं सांगतात. तर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री साहेबांना मला विनंती करायची की की लोकांनी त्यांचं आईचं मंगळसूत्र विकून हजार हजार रुपये तिथं गोळा केलेले आहेत, तर आपण ही जी वसुली सामान्य मुलांकडनं जी करतोय, गरिबाकडनं करतोय, ती कुठे थांबवावी. अध्यक्ष महोदय, मुनगंटीवार साहेब इथं आहेत. मुनगंटीवार साहेबांचा एक व्हिडिओ खूप फेमस आणि स्प्रेड होतोय. मुनगंटीवार साहेब, तुम्ही विरोधी पक्षामध्ये असताना तेव्हा फी जी वाढवली होती स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत तुम्ही बोलला होता, असं कसं वाढवता? अध्यक्ष महोदय, तुम्ही नऊशे रुपयाली फी वाढवली आहे, तर तुम्ही शब्दाला पक्का असाल तर हे हजार रुपये वसुली कुठेतरी थांबवावी अशी विनंती सरकारला करतो. अध्यक्ष महोदय, फायनान्स मिनिस्टर अजितदादा इथं आहेत, अनेक वेळा एमपीएससीच्या त्यांनी बैठका घेतलेल्या आहेत. त्यांनी थोडंसं मोठं मन दाखवून हे हजार रुपयाची वसुली सामान्य कुटुंबातल्या मुलांकडनं कमी व्हावी. अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा, अध्यक्ष महोदय अजून एक मुद्दा जो मांडलेला तो पेपर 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 फुटीच्या कायद्याच्या बद्दल.
ठीक आहे, चला पुढे आता.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पेपर फुटी अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पेपर फुटीच्या बद्दल सुद्धा आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून मुद्दा मांडलाय.
कुणाल पाटीलजी, कुणाल पाटीलजी जागेवर बसा.
युवा संघर्ष यात्रा केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांनी तीन महिन्याची कालावधी देऊन एक समिती केली. आमचं म्हणणं कायदा करा आठ दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये, कारण आता काही परीक्षा घेतल्या जाणार आहेत, त्याच्यामध्ये काही चुकीचे व्यवहार होऊ नये याची काळजी सरकारने घ्यावी एवढी विनंती करतो.
ठीक आहे, ठीक आहे, बोला.